D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरातील रुग्णालयांची नोंदणी आणि परवाना नूतनीकरणासाठी विविध प्रकारे अडवणूक केली जात असल्याचे अनेक प्रकार समोर आले होते. यामुळे या विभागातील कामकाजामध्ये पारदर्शकता यावी या उद्देशानं मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी शंभर दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत रुग्णालयांची नोंदणी आणि परवान्यासाठी ऑनलाईन पोर्टल सुरू करण्याचे निर्देश दिले. मनपाच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांच्या उपस्थितीमध्ये या पोर्टलचं सादरीकरण नुकतंच करण्यात आलं. या पोर्टलची यशस्वी चाचणी झाली असून दरम्यान इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं मनीषा खत्री यांना पोर्टलसाठी पत्र देण्यात आलं होतं. महापालिकेच्या आरोग्य विभागातील कारभाराला पारदर्शकतेची कास लाभावी म्हणून रुग्णालयांची नोंदणी आणि परवाना नूतनीकरण ऑनलाईन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यामध्ये महापालिका हद्दीतील जवळपास पाचशे एकाहत्तर रुग्णालय, प्रसूतिगृह आणि नर्सिंग होम्सचा परवाना नूतनीकरण केला जाणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गतिमान शासन आणि प्रशासनाच्या अनुषंगानं दिलेल्या शंभर दिवसांच्या कृती आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश विभागाला दिले होते. आराखड्याअंतर्गत विविध प्रकारच्या सेवा ऑनलाईन करण्याचा निर्णय मनपा प्रशासनाकडून घेण्यात आला होता. यानुसार पोर्टलची तांत्रिक चाचणी घेण्यात आली असून यामध्ये कागदपत्र अपलोड केल्यानंतरची प्रक्रिया सुरळीत पार पडल्यानं मनपा हद्दीतील रुग्णालयांची नोंदणी आणि नूतनीकरणाचं काम आता ऑनलाईन पद्धतीनं पार पडणार आहे. यामुळे याआधी झालेल्या प्रकारांना आळा बसणार असून संपूर्ण कारभार पारदर्शक होणार असल्यानं इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं मनपा प्रशासनाचे आभार मानण्यात आले. Bureau report, D N A Nashik news, Nashik.